माहित दादाचं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना वंदन करून आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारत भारतवासियांना दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. दादांचा वाढदिवस म्हणजे आमच्या सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे. दादांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं हिरक महोत्सव अभि अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं प्रथम दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिवरायाच्या चरणी प्रार्थना करतो की दादांना शक्ती देव, बळ मिळो, निरोगी त्यांना आयुष्य मिळो. आणि दादा, आम्हाला तुमची खूप गरज आहे. कमीत कमी या राज्यातल्या मराठ्यात चांगला बदल व्हावा, महाराष्ट्रातला मराठा समाज सुखी आणि समृद्ध व्हावा, तुमच्या ज्ञानाची, तुमच्या अनुभवाची ही शिदोरी आम्हाला गरजेची, की तुम्ही ताकदीनं आम्हाला आशीर्वाद रूपानं या समाजाला, या खचलेल्या समाजाला तुमची अनुभवाची शिदोरी द्यावी. ही तुम्हाला वाढदिवसाची प्रथम माझ्याकडून आणि समाजाकडून शुभेच्छा. दादांचं योगदान मी सांगण्यापेक्षा सगळ्यांना माहिती. दादांच्या चार पाच पिढ्या या मराठ्यांच्या लढ्यासाठी आहे, बहुजनांच्या लढ्यासाठी आहे. मी सांगितलं तरच तुम्हाला माहीत होणार आहे असं नाहीये. दादांचं काम सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, दादांचं किती मोठं योगदान आहे. पण दादाची स्तुती करायची सोडून महा सुरू झालं. मला कळना महावाढदिवस काय आज. दादांचं हे समाजाप्रतीचं असलेलं मोठेपण, आणि म्हणूनच त्यांना वयात कोणीच तोलीत नाही. सगळ्यात महत्वाचं कारण ते की दादाला वयात कोणी तोलत नाही. दादा पोरात गेले तरी बळच देणार, ज्येष्ठात गेले बळ देणार. म्हणजे असे लोक पारखून नाही मिळत.
त्यांनी पण आपल्यासाठी कधीच वयाचा विचार नाही केला. माझं वय काय, त्यांचं वय काय, आपल्या समाजासाठी आपल्याला झोकून देऊन काम करायचं, हे दादाचं पण या लढ्याच्या खूप कामाला आलं. दादासारखे असे हजारो कार्यकर्ते आहेत, त्यांचा सगळ्यांचा बळ आणि ज्ञान या आंदोलनाच्या कामाला आलं. मी मग काम कसं आहे, सरदोपट, आणि हे दोरे चालणारे बरेचसे आपल्याला मिळाले. म्हणजे आंदोलन मागं पुढं नेताना, बाकीच्या जबाबदाऱ्या सांभाळताना सगळ्यांनी खंबीर साथ दिली. माझं आंदोलन चालवण्याची पद्धत वेगळी, दादाने कोणावरचं सांगितलं तसं, आणि ते खरं आहे बरं का, ते काय खोटं नाही, ते झालं बी तसंच आणि त्याच्यात काय चूक पण नाही. दादाने आणखीन एक सांगितलं की मला लय नाव ठेवायचे म्हणले सगळे लोक, ते येड्या संघात जाऊ नका म्हणायचे, तुम्हाला तरी येडे म्हणत होते, आमच्या मग गोटेच घेऊन पळत, याच्या तर नादीच लागू नका म्हणून. पण माझ्या समाजाला काहीतरी द्यायचं होतं म्हणून मी जिद्द नाही सोडली. माझा समाज पुढं गेला पाहिजे, कुणी किती नाव ठेवलं किंवा कुणी किती आडवे आले तर मी नाही थांबलो. मी जरी वयानं लहान असलो तरी संकटातून लय मोठा गेलो. मला तर इतके संकट उभा केले आणि इतके घेरलं तरी माझ्या दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. कारण जे समाजाला पाहिजे होतं ते मात्र काही ना काही रूपात मी द्यायचं काम केलं, स्वार्थ न ठेवता. आता गावाची गावं आरक्षणात निघायला लागलेत, हे कधी निघतील का नाही असं मराठ्यांना वाटलं होतं, ते निघायला लागले म्हणजे मराठी ओबीसी चालले. मुलींना मोफत शिक्षण मिळालं, दहा टक्के एसईबीसी आरक्षण मागितलं नाही तरी दिलं. मराठा कधीच एक होईल की नाही असं लोकांना वाटत होतं, माझा मराठा एक झाला. आणि चौथं काम झालं, मराठ्यांना कोणी मताला भेटच नव्हतं, तर आता मराठ्याला असे व्हायला लागले की मराठ्याच्या चपला सकट पाया पडायला लागले. हे होत नव्हतं, हे झालं. आता पुढचं बघू, आरक्षण तर आपण घेणारच आहे. दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणखीन एक काम करा, त्या सरकारच्या भराशावर बसू नका. उद्यापासून एक काम चालू करा, म्हणजे माजलगावापासून सुरू केलं तरी चालतंय, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात सुरू होईल. जे गावं निघाले नाही ना आरक्षणात, सगळा तालुका तहसीलदारकडे जा, जे गावं निघाले नाही ते रेकॉर्ड कुठे आहे म्हणून सांगा. यांचा नाही राहिला भरोसा बरं काय सरकारचा. आचारसंहिता लागायच्या आत खूप गावं निघू शकते. हे आता महाराष्ट्रभर मोहीम करायचं माझ्या डोक्यात आलंय. आता आपण आपल्या तहसीलदाराच्या ज्यांचे गावं निघाले नाही त्यांनी तहसीलदारकडे जायचं आणि तो रेकॉर्ड का तपासला नाही विचारायचं, आणि सगळ्याचा रेकॉर्ड आहे ना आमचाच कसा नाही, हे दोन्ही प्रश्न त्यालाच विचारायचे. जर सगळ्याचा रेकॉर्ड आहे त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आमच्या अंतरवालीच्या बाजूला भांबेरे म्हणून गाव आहे, तिथं याच्या अगोदर आंदोलन झालं होतं, एक बी नोंद नव्हती, सगळे रेकॉर्ड तपासले त्यांनी, सगळे होते नव्हते तेवढे तरी निघाले नाही. परवा त्याला अचानक ते पुरत गाव निघालं. याचा अर्थ काहीतरी कुठंतरी पाणी मुरत आहे. मग ज्या गावात निघाले नाहीत आपण सहज बोलून जातो, आमच्या नोंदीच नाहीत राव. त्यांनी तपासल्यात का नाही त्याला पुन्हा तपासायला रेकॉर्ड लावा. आणि शेजारच्या गावाच्या जर निघाले तर आपल्या गावाच्या का निघाल्या नाहीत? कारण रेकॉर्ड कुठं ना कुठं तरी आहे. तुम्हाला दोन तीन कामं सांगतो. उद्यापासून सगळे न निघलेले गावं ठरवा, कोणत्या दिवशी तहसीलला जायचं, रेकॉर्ड शोधायला लावायचं. दुसरं काम, तुम्ही कोणत्या गावचे ते एक शोधा. जर तुमचा रेकॉर्ड इथं नाही सापडला तर आपले गाव कुठले ना कुठले तरी दुसरे पूर्वीचे ते पण शोधून काढा. आणि तिसरं काम, आपल्या घरात घरात आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या आहेत, त्या पेट्यात कागद आहेत, कारण त्याला आपण हातच लावत नाही. त्यांनी त्या पूर्वीच्या त्या जाड पन्नीच्या पिशव्या होत्या त्याच्यात ठेवलेले, काही कोणाची रजिस्ट्री आहे, कोणाचा सातबारा आहे, असं काही खासरापत्र आहे, काही काही त्यांच्याकडं पूर्वीच्या रजिस्टर ऑफिसमधल्या काही पावत्या आहेत. तिथं आपला खजाना आपल्या घरात आहे बरं का, पण आपण घरात न चालता तिकडं सुद्धा चालायला लागलो. आपल्या घरात सुद्धा कागदपत्र आपल्या आजोबा पंजोबांनी ते सांभाळून ठेवलेले, ते सुद्धा शोधा. काय या वाढदिवसाच्या दादाच्या निमित्तानं किमान आपल्या समाजाच्या उपयोगाचं काहीतरी लक्षात आलंय म्हणून मीही तुम्हाला सांगितलंय, कारण हे माझ्या लक्षात सुद्धा नव्हतं. कारण आपण जर सरकारच्या समितीवर अवलंबून राहिलो, ते केव्हा देते याच्यावर अवलंबून राहिलो, आपण भराशावर राहू नका. आपल्या समाजाचं कल्याण करायचं असेल तर आपण कष्ट करा, आपण कामं करायच्या पाठीमागं राहा. कारण नोंदी ह्या प्रचंड निघणार. कारण मी आज कमून लय कसा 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 बोलायला माहिती आहे तुम्हाला, माझ्या कमरात निघाली चमक, आणि मग मी एकदा करायला लागलो की मी नाही आखडत, आणि जितका बोलायला जाईल तितका त्रास व्हायला लागला. त्यामुळे दम्मा दम्मानेच गाडा चालला आपला सध्या आज. आणि आज काय राजकारणात काही बोलायचं काम नाही. आज दादाचा वाढदिवस म्हणजे आपला आहे, आनंदाचा दिवस आहे. आज ते कशाला ती गाणी इकडे घ्यायची राजकारणाची, त्याला तर काय करायचं हे करतेच, यांना नुसता सांगू तर मी तुमचं योगदान माजलगावकरांचं महाराष्ट्र कधी विसरणार नाही, लक्षात असू द्या. मी तर कधीच नाही विसरणार.
काय काय त्रास व्हायचा त्या होऊ द्या, जात मोठी करायसाठी आपली शक्ती कामाला आली. त्रास जाणून बुजून होऊ शकतो, दिला जाऊ शकतो, करा सहन, पण आपली जात मोठी करायला आता मागं कुणी हटायचं नाही. तुम्हाला वाटत असेल बोलून दाखवलं तरच आपलं योगदान लक्षात येते की काय, नाही दाखवलं तरीही माजलगावचं योगदान सगळ्यांच्या लक्षात येतो. तुम्ही काही काळजी त्याच्यात करू नका. परंतु या दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्याकडे दोन तीन जण आले, दादाने सांगितलं मी, आणि ते म्हणले दादाचा वाढदिवस आहे, तारीख लिहून घ्या. म्हणलं पेनच नाही आपल्यापाशी, त्याला काय लिहून ठेवून घ्यायचं. येतं म्हणलं का मा का मा यांचं हे काय करतात बरं का, मग हे फजिती करतात घ्या देणे, लिहूनच घ्या, वाजलेलं लिहा त्याच्यावर बारा वाजता इकडं तेरा वाजता, कचा कचा उठायचं कचा कचा निघायचं, बाराला येतो तेराला काय येतो, काही काही तर परस्परच सांगत येत मला, त्यांचा वेळच भेटत नाही. मा अरे मी रोज बाहेर येवा तिथं आंदोलन खुर्ची टाकून बसलेलं पटांगणाला, कोणी येत आहे खुर्ची सकट ढकलून देत आहे मला, आणि मग त्या टाइम भेटत काय सांगतेत, काय काही तर भरोसाच नाही राहिला, काही सांगतेत ते भेटतच नाही म्हणे. आता भेटत नाही कुठं का, मी अमेरिकेला गेलो का भेटायला? आणि माझं काय अमेरिका दादाने सांगितलं मग मी आयुष्यात माणसं कमीले म्हणे दादाने, दादाने बरं का मी नाही, ते म्हणले मी आयुष्यात माणसं कमीले, लोक त्यांना म्हणजे तुम्ही पैसे नाही कमीले, दादाला लोक म्हणतात दादा तुम्ही काही काहीतरी कमी नाही, मग अशी भजी ती तुम्हाला पेन्शन का होती होय नाही येते, मला तर पेन्शनवाला सुद्धा जवळ करीत नाही, कारण त्याचीच मारण्याची भजी त्याला वाटतं हे मागत काय. आणि मी दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इमानदारी सांगतो, जर ह्या गाड्यावाल्याने जर ठरलं ना हे मला आणलेले आता याला इथं सोडून जायचं, तर माझ्याजवळ एक रुपया नाही अंतरवाली जायला. अरे समाज किती महत्वाचा आहे माझ्यासाठी, त्या पैशाच काय करण्यात येईल, इतके पैसे दिले असते मला तुम्हाला सांगतो, मंत्र्याच्या गाडीला जर एक दिवस असला मी जर म्हणलं असतं पाच सहा बांधे तरी बांधले असते हो एकाच गाडीला बांध म्हणले असते, काही नाही जमते ऐकन तरी, आणि पैसे तर इतके दिले असते मग आजा बाप मी सगळे मोजायला लागलो असतो तरी मेलो असतो, पण मोजायचे झाले नसते. गरजच नाही आपल्याला त्या गोष्टीची. पैसा पद हे बुद्धीला शिवतच नाहीत आपल्या, आणि म्हणून त्यांचा मा लागलंय, आणि ते बी असं लागलंय. दादा म्हणले ते खरंय, त्यांना मिळत लागाना, हे नेमकं करतं काय. आता ते कोणत्याची वाट बघत होते, त्यांना वाटायचे होते तिकीट, त्यांना सांगायचं होतं कामाला लागा, ते म्हणजे थांब ते कोणाला देतंय तिकीट बघू आधी किंवा काय करतंय बघू. ते जर पाडा म्हणलं तर आपलं सगळं गणितच फुकट, उभा राहा म्हणलं तर मग तर पटकाच झाला म्हणजे. त्यांना धाक पडलाय, त्यांचे तीन तीन पक्ष, एका एका पक्षाचे दोन दोन झाले, पक्ष झाले सहा, उमेदवार द्यायचे दोन, चार उरलेले माझ्याकडे यायला लागले.
चार उरलेले माया वाट्याला आहे, तिकडं उरलेला माल सगळा मायाकडे. आता माया जवळ दीडशे तर यांना घेऊन काय करू? माया गाडीतले सगळे उमेदवार आहेत, काही तेवढे बी. प्रत्येक जण म्हणतो एवढी बार संधी मी होईन बर का. आता देऊच कोणा कोणाला, उद्या मग पोरगा बी म्हणून महा नंबर लाविता काय. इतकी भयान परिस्थिती झाली. असा नाद बेकार आहे राजकारणाचा हो. मी तर कालपासून ना त्या अर्ज घेऊन यायला लागले, मी बधीरच झालो. असे यायला लागले, कोणी म्हणतं मी निवडून येणार. ज्याने डाटा आणला का, ज्याने डाटा आणलाय, ज्याने आढावा आणलाय, तो म्हणा का मग ठीक आहे, पण त्याच्या संघ आलेला सुद्धा म्हणतो माझ्याकडे सुद्धा ध्यान ठेवा, त्याच्या हातात कागद नसून. मग बघा बाबा कार्यक्रम आता कसा झाला. इतका खेळ पांगला ह्या दोन चार दिवसात, त्याच्यात ते उरलेला गबाळ आपल्याकडे येणार आहे. आपलं तर लय मोठं आहे, परत ते ते वेगळेच आहेत. ते तर मला धडाधड सांगतात फोन करून, कशाला तर मागं ठेवा आता दादाच्या वाढदिवसानिमित्त देतो सांगून. आणि काय त्यांचा इतकं होणार आहे ना आपला होणार आहे ना, त्याला आपल्याला आरक्षण दिलं त्यांचा पत्ताच करायचा आपल्याला, जे होईल ते होईल. आपल्याला नाही तर कोणालाच नाही, आपला धंदाच तसला आहे. हा म्हणलं तर मग तुम्हाला नाही, सगळे असेच जाऊ दे तिकडे खड्ड्यात. याला का आपण काय राजकारणासाठी जन्म घेतलेला नाही, किंवा आमदार खासदार काय आपल्या बापाची देण नाही, किंवा मिळणच असं काही नाही. आपल्याला कुठं धंदा आहे आपला, ते येईन ते नाही, पण त्यांच्या वरगडू ना आता वरगडल्या तसे त्याचे काही अडचण नाही. त्यांना वरगडा वरगडे नाही भेटे मला ते ते म्हणजे वरगडा वरगडी सांगू नको. मला ते एक मंत्र्यांनी फोन करून सांगितलं, ते म्हणे पाटील एक दुसरा शब्द आहे का? म्हणलं कशाला, फक्त पाडा म्हणू नका. म्हणलं करून ती म्हणला तुमचे आमचेच पडून द्या सगळे, पण पाडा म्हणू नका. तुम्ही तिकडं पाडा म्हणले इकडं फसकून होतंय म्हणे काळजा. म्हणलं पाडा दुसरा शब्दच नाही हो, आता काय कुठून आणू मी. म्हणजे एवढा मराठ्यांचा धसका बसला त्या पाडा शब्दाचा. यांच्यातले जे उरलेले चार आहेत का ते मला फोन करतात, कारण महायुतीत तिघ आहेत, महाविकास आघाडीत तिघ आहेत. काय हुकलं तो? मी एक वर्ष झालं मी तयारी करतोय ना, आता ते दुसराच आणलाय. आणि म्हणलं मग मी काय करू, मी थोडं तुला पैसे घाल म्हणलं. आमचीच पंचायत हे म्हणलं, आम्ही डिझेल टाकायचा ना गाडीला दररोज दीडशे दीडशे रुपये जमा करतो. नाही नाही म्हणला, पण आता मी एवढी तयारी केली आणि ते जर निवडून आलं ते कोण येते तर मग हे गेले ना दहा वर्ष वायाला. म्हणलं मग करायचं काय? ते म्हणलं मला काय त्याला निवडून येऊन द्यायचं नाही. आता मग आता त्याला दिलं म्हणलं मग काय उपयोग आहे म्हणे, मग तुम्ही दगड उभा करा म्हणे, त्याला पाडीत होता मी तुमचा निवडून आणतो. बघा पचका आता. म्हणजे त्यांचे चार जण आपल्याकडे, एक दोन सुद्धा नाही, चार जण. आणि आपल्याकडेच मोठे आहेत, आपल्याकडे तर कमी नाहीत, आपल्याकडे एवढे उमेदवार आहेत. मी आता कालपासून ठरविले, जर कोणी मराठ्याचे तज्ञ असले तर राजकारणातले ते सात आठ जण मला लागणार आहे, मला मिळत लागून देणार ते इतके अर्ज पडलेत, कारण ते बघावं लागणार आहे. कारण आपल्याला राजकारण करायचंच जर असलं तर ते एकोणतीस तारखेला ठरणार आहे, परंतु राजकारण करताना सगळ्या समाजाचं काम करणारा माणूस आता आपल्याला लागणार आहे. एका जातीचं काम करून आपल्याला चालणार नाही. आणि हीच अपेक्षा माझ्याकडून सगळ्या धर्माची, सगळ्या जाती धर्माची तेवढीच अपेक्षा की हेच पोरग सगळ्या जाती धर्माला शंभर टक्के न्याय देऊ शकतं. जरी हे मराठा आरक्षण मागत असलं तरी त्याच्या जातीसाठी मागतंय, ते जातीवादी नाहीये. म्हणून आपल्याला असे आता लोक लागणार आहेत की ते निवडायसाठी ते चांगलेच पाहिजे. आता चेहऱ्यावर देऊन जमाना, चेहरे सगळ्याचे दिसते, चेहऱ्यावर देवा त्याला कोणी तिजोरीत नसलं तर त्याच्या साकळ्या सोन्याच्या बघून ते देता येत नाही. साकळ्यावर देवा ते जर रोज लोक झोपेत असला तर म्हणजे आपल्याला काहीच माहित नसतं तो माणूस कसा आहे काय. त्यासाठी ते तज्ञ लोक सुद्धा आता आपल्याला लागणार आहे. ते जर पुढं महाराष्ट्रात असले या, कारण मी माजलगावातूनच दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आवाहन करतो की बाबा ते कोण हे राजकारणातले हुशार असते ते जरा तिकडं असलं नसलं काही काम तर इकडं आंतरवालीकडे या, हे जरा बघा. कारण मी आव्हान केल्यावर येतेच पण, कारण मी ते आता कोल्हापूरला गेलतो, मी बोलता बोलता आव्हान केलं एक, ते कोणतं धरण आहे ते लय बेकार नाव त्याचं, कसले नाव रे आट्या पट्ट्यान गट्ट्या भंगार कुंकून आणले तर कुंकून नाही पाणी सोड आपल्या महाराष्ट्रात. मी म्हणलं त्याचं धरण त्याला म्हणा जरा बेताळा खाली घे तिकडं. हे महाराष्ट्रातले आमच्या कोल्हापूर सांगली साताऱ्याच्या बरोबर वाटोळं झाले, तो भिताड तिकडं खाली घे जरा दहा पंधरा किलोमीटर खाली म्हणजे आमचं सोयी लागत. तर मला सांगतो दुसऱ्या दिवशी सकाळी दहा पंधरा जलतज्ञ माझ्याकडे. आता मला काही कळत नाही त्यातलं, कारण मला आरक्षणातलं बी काही कळत नाही, कारण सगळेच म्हणतात मी चौथी नापास आहे, चौथी तर चौथी, मला कोणतो असं लग्न करायचं. छगन भुजबळ म्हणतो ते चौथी नापास आहे, चौथी चौथी, तुला तर पालतं उलटं केलं ना, चौथी असू नाहीत मी शिकलेलंच नसू दी. तसं ते मला त्या धरणाचं बोललो, जलतज्ञाने लगेच जे दणका सुरू केला, मग डोकंच उठेलं ते, इकडून खाली गेलं की तिकडं खाली जात, इकडून वळलं की तिकडं पण जात, इकडून घुसत लगेच लगेच मार्गच देऊन टाकले मला, ते मोकळे झाले. म्हणजे आपण ज्या क्षेत्राचा विषय काढतो त्या क्षेत्रात लगेच लोक येतात. माया विरोधात एखादा मंत्री आमदार बोलला की त्याला पाळायला उठल्याला मायाकडे येतो, गबाळच घेऊन येतो, ते म्हणतो त्याची एवढी मोठी फाईल लागा माग.
इतका का अवघड आहे मराठ्यात सोपे लोक नाही. मी त्या गिरीश महाजनला नुसतं एकदाच बोललो, दोन्ही नगराध्यक्ष इकडे आले तिथले, ते म्हणले पाडा जेल कधी लय आम्हाला, आम्ही दोन्ही तुमच्याकडून. म्हणजे लोक मार्ग काढायला तयार आहेत, फक्त समोरचा इमानदारीनं काम करणारा पाहिजे. आणि मला सगळी टीम दादासह सगळे राज्यातले इमानदार टीम मिळाली. बिचारे खूप त्रास सहन करते, थोडंफार करतेत आता दादा म्हणले तसं एखाद्या वेळा, पण माझ्या कथाटात जर घावला बाबा कार्यक्रम झाला म्हणून समजायचा त्याचा मी काय म्हणन भरसाच नाही ना. पण ते सांगितलेले मुद्दे चांगले, तुम्ही काहीच करू नका असं माझं म्हणणं आहे. तुम्ही फक्त आरक्षण घ्या, दारू सोडा, दोनच कामं करा, बाकी कमी बघतो. कोण किती दादा आहे, कोण कसा पडत नाही, हे सगळं मी बघतो. तुम्ही फक्त दारू सोडा आणि आरक्षण मिळवायला एकजूट राहा. तुम्ही जेव पडणार नाही म्हणतात ती पडून द्या तुम्ही, त्याची काळजी करू नका. तुम्ही राज्यात कुणी पण असू द्या, त्याची.